विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन सोलापुरात संपन्न झाले. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी संघाचा गणवेश परिधान करून पथसंचलनात सहभाग घेतला. भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी देखील संघाच्या पथसंचलनात सहभाग घेतला होता. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि सोलापूर शहर मध्यचे भाजप आमदार हे दोन्ही नेते मूळ काँग्रेसच्या तालमीत तयार झाले आहेत. जयकुमार गोरे हे माण मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातून महाराष्ट्राच्या 14व्या विधानसभेवर निवडून गेले. भाजप आमदार देवेंद्र कोठे हे पहिल्यांदाच भाजपच्या तिकिटावर सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. पालकमंत्री जयकुमार गोरे याआधी 13व्या विधानसभेवर काँग्रेस पक्षाकडून तर 12व्या विधानसभेवर अध्यक्ष म्हणून निवडून गेले होते. कोण आहेत जयकुमार गोरे, जाणून घेऊया. जयकुमार गोरे पहिल्यांदा सातारा जिल्ह्यातील माण खटाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. 2009ला ते पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. 2014मध्ये जयकुमार गोरे काँग्रेस पक्षातून निवडून आले. 2014 ते 2019 हा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश केला. जयकुमार गोरे आमदार होण्यापूर्वी सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आले होते. जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि आता ग्रामीण विकास मंत्री असा त्यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास आहे. कोण आहेत देवेंद्र कोठे, जाणून घेऊया. देवेंद्र कोठे हे मूळ काँग्रेसच्या तालमीत तयार झालेले नेते आहेत. देवेंद्र कोठे यांचे आजोबा विष्णुपंत कोठे हे आयुष्यभर माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय होते. देवेंद्र कोठे यांचे काका महेश कोठे यांनी देखील काँग्रेससोबतच आयुष्य घालवले. देवेंद्र कोठे हे पहिल्यांदा 2017 साली प्रभाग 7मधून शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. 2024मध्ये लोकसभा निवडणुकी अगोदर देवेंद्र कोठे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रचारासाठी आलेले योगी आदित्यनाथ यांच्यासोबत देवेंद्र कोठे यांनी आक्षेपार्ह भाषण केले. या भाषणानंतर देवेंद्र कोठे हे प्रसिद्धी झोतात आले. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांनी भाजप तिकिटावर सोलापूर शहर मध्यची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले.